shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर आजची ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी अशी सेवा आहे. या सेवेने असंख्य असे अनुभव आलेले आहेत आणि मला बऱ्याच ताईंचे कमेंट्सही आले आहेत की ताई आम्ही ही सेवा करून आम्हाला संतती प्राप्ती झाली किंवा आमचे जे काही नोकरीचे प्रश्न होते, विवाहाचे प्रश्न होते ते मार्गी लागले. त्यामुळे ही सेवा तुम्ही शेवटपर्यंत पहा की जेणेकरून तुमच्याही आयुष्यातले जे काही संसारिक प्रश्न असतील ते मार्गी लागतील. तर बघा, उद्या आहे संकष्ट चतुर्थी. तर सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठी राहू द्या, सगळ्यांची विघ्न दूर करू द्या. तर बघा, गणपती बाप्पा म्हटलं की सर्वांना माहिती आहे की सगळ्यांचे आपले जे काही संकट असतात, जे काही आपल्या कामामध्ये अडथळे येतात, विघ्न येतात, ते दूर करणारे आपले गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पांची जर आपण मनापासून सेवा केली किंवा जर ही प्रभावी सेवा आपण खरंच मनापासून केली तर आपल्या आयुष्यात खरंच खूप चांगले बदल होतात आणि ही असंख्य असे अडचणी दूर करणारी प्रभावी सेवा आहे. त्या सेवेला जर तुम्ही उद्यापासून सुरुवात केली आणि उद्याचा दिवस असा आहे, गुरुवारही आहे, चतुर्थीही आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही जर सुरुवात उद्यापासून केली ह्या सेवेला तर खरंच तुमचे प्रश्न शंभर टक्के मार्गी लागतील म्हणजे लागतील. तर बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की मी ते जे ताट बनवलेलं आहे त्या ताटामध्ये एक नारळ आहे. आपल्याला काय काय सामान लागतं बघा. उद्या तुमचे तुम्ही सकाळी उठून आंघोळ करून, आंघोळ झाल्याबरोबर तुम्हाला हे सगळं सामान घेऊन गणपतीच्या मंदिरात जायचं आहे आणि ही सेवेला सुरुवात करायची आहे. हे सामान घेऊन तुम्हाला मंदिरात गेल्याच्या नंतर बघा काय काय सामान घ्यायचं, तर एक नारळ घ्यायचा, त्याच्यानंतर खोबरं खोबरं वाटी घ्यायची, ते थोडासा गूळ घ्यायचा, एक विडा घ्यायचा. विडा म्हणजे आपलं नागिनीचं पान असतं, त्याच्यावर एक सुपारी घ्यायची आणि एक रुपयाचा एक नाणं घ्यायचं. आणि फळ जर घ्यायचं म्हटलं तर फळ आपल्याला डाळिंबाचंच पाहिजे. फळ एक ठेवायचं आणि त्याच्यानंतर जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे, ते एक फूल घेऊन जायचं आणि दुर्वा घेऊन जायच्या. अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं ताट घेऊन गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं, गणपती बाप्पाला हे सगळं अर्पण करायचं, प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, माझ्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी असतील, जे काही प्रॉब्लेम असतील ते दूर करा आणि मी आजपासून एकशे वीस दिवस तुमची सेवा करत आहे की जेणेकरून माझ्या आयुष्यातले सगळे दुःख संकट दूर करा आणि तुमची जी काही इच्छा आहे, तुम्ही ज्यासाठी ती सेवा करणार आहात ती सेवा तुम्ही गणपती बाप्पाला बोलून दाखवा, मनोमन प्रार्थना करा आणि प्रार्थना अशी करा की माझ्याकडूनही एकशे वीस दिवसाची तुम्ही ती सेवा करून घ्या असं बोला. कारण सेवा करणारे जरी आपण असलो तरी करून घेणारे आपले गणपती बाप्पा आहेत, आपले स्वामी महाराज आहेत. त्यामुळे तुम्ही नेहमी असं म्हणत जा की कुठलीही सेवा करून सु सेवेला सुरुवात करताना माझ्याकडून ती सेवा तुम्ही करून घ्या. नक्कीच आपली सेवा काहीच अडथळे न येता पूर्ण होते. त्यामुळे अशी प्रार्थना करायची आणि ते तुम्ही जे सगळं नेलेलं आहे ते गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आणि परत घरी यायचं. आणि घरी आल्याच्या नंतर हातपाय धुवून स्वच्छ स्वामी स्वच्छ हातपाय धुवून स्वामींना मुजरा करायचा आणि मी तुम्हाला जो आत्ता मंत्र सांगणार आहे त्या म तो मंत्र म्हणून तुम्ही ती सेवा सुरू करायची. कुठला मंत्र आहे तो बघा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा असा तो मंत्र आहे. बघा नीट ऐका, मंगलमूर्ती नाही, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा असा तो मंत्र आहे. हा मंत्र म्हणून तुम्ही एकशे वीस दिवस सेवा करायची आहे. आता तो मंत्र किती वेळेस म्हणायचा बघा, तो मंत्र तुम्ही एकशे एकवीस वेळा म्हणायचा आहे, एकशे एकवीस वेळा. तर तो एकशे एकवीस वेळा कसा मोजायचा, कारण आपली जपमाळ तर एकशे आठ मण्यांची असते. तुम्ही एक माळ करायची पूर्ण एकशे आठ मण्यांची आणि राहिलेले जे काही तेरा तेरा वेळेस आहे ते तुम्ही हातावर काउंट करू शकता, हातावर मोजा. असं मिळून तुम्हाला एकवीस वेळा तो मंत्र म्हणायचा आहे आणि तो तुम्हाला रोज म्हणायचा आहे. अहो किती पाच मिनिट लागतात तो मंत्र म्हणायला. एक वेळेस तुम्ही पहिल्या वेळेस थोडंसं म्हणायला वेळ लागेल, कारण तो पाठांतर होईपर्यंत वेळ लागतो. पण एकदा पाठ झाला तो मंत्र की तुम्ही अक्षरशः पाच मिनिटात तो एकशे एकवीस वेळा मंत्र म्हणता की नाही बघा. पाच मिनिटाची सेवा तुमचं पूर्ण आयुष्य बदलून टाकेल हे तुम्हालाही दिसून येईल. आणि तुमचे जे काही म्हणजे कामं आहेत, आता समजा तुम्ही जर नोकरीसाठी करताय तर तुम्हाला एकशे वीस दिवस पूर्ण व्हायच्या आत नोकरी लागलेली असेल. काही काही काहींना प्रेग्नन्सी राहत नाही आहे तर त्यांना प्रेग्नन्सी पण राहील एकशे वीस दिवसाच्या आत. विवाहाचे योग येत नाही आहेत, विवाह जमत नाही आहे, मोडलेला विवाह जमलेला विवाह मोडतोय, असे जे काही विवाहाचे पण समस्या आहेत त्या पण पूर्ण मार्गी लागतील. याच्यावरचा मी तुम्हाला एक अनुभव सांगते.
की असा अनुभव आहे की त्या एका ताईंनी मला कमेंट्स केल्या की ताई तुम्ही जी गणपतीची मंगळवारची सेवा सांगितली होती संकष्ट चतुर्थी दिवशीची, ही सेवा मी सुरुवात केली आणि अगदी सुरुवात करून एक महिनाच झाला की मला प्रेग्नन्सी राहिली आणि मी त्याच्यासाठीच सेवा करत होते. ताई मी तुमचे खूप आभार मानते. अशा त्या ताईंची कमेंट्स होती, त्या ताईंनी मला मेसेज केलेला होता. दुसरी गोष्ट अशी आहे की नोकरीही लागलेली आहे, त्या सेवेमुळे नोकरी पण लागलेली आहे आणि एका ताईंचं तर लग्नसुद्धा जमलेलं आहे, लग्न पण जमलेले आहेत. म्हणजे इतकी प्रभावी अशी सेवा आहे. तुमची अडलेली कुठलीही कामं असू द्या, पैसा असू द्या, कर्जबाजारी असू द्या, संतती प्राप्तीचं असू द्या, घरात पती पत्नीचं जमत नाही आहे ते असू द्या, संसार मोडलेला आहे किंवा डिवोर्स घेतलेले आहेत अशी केस असू द्या, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही फक्त गणपती रायाला प्रार्थना करा, तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती बोला, तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतात म्हणजे लागतातच. आता तिसरा प्रश्न असा येतो की सेवा करताना आपण कोणकोणते नियम पाळायचे. तर मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई सेवा करताना कोणकोणते नियम पाळायचे की जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर फलप्राप्ती झाली पाहिजे. तर बघा, फलप्राप्ती व्हायला आपण मनापासून नियम पाळा, मनापासून सेवा करा. शेवटी स्वामींच्या हातात आहे, शेवटी स्वामींच्या म्हणजे आपल्या प्रारब्धाचे भोग हे असतातच, त्यामुळे आपले प्रारब्धाचे भोग पूर्ण संपल्याशिवाय आपल्याला कुठलीच फलप्राप्ती होत नाही. मला तर असं काही काही ताई तर असं म्हणतात की ताई आम्ही पूर्ण मनापासून करतो, नियम पण पाळतो, तरी पण आम्हाला फलप्राप्ती होत नाही. त्यांना मी एवढंच सांगेल की तुमची तुम्ही जरी मनापासून सेवा केली आणि नियम पाळले तरी तुमची सेवा ही वायाला जाणार नाही. तुमचे प्रारब्धाचे भोग जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभव हा येत नाही. त्यामुळे तुम्ही हे कधीच मनात आणू नका की मी जी सेवा करते माझे चार चार महिने वायाला गेले, आता मी काय करू, मी जी सेवा करते ती वायाला जाते, असं कधीच होत नाही. तुमच्या श्री स्वामी समर्थ हा जरी तुम्ही मंत्र म्हणताना त्या मंत्राचं तुम्हाला आपले स्वामी महाराज परतफेड करत असतात, त्याच्यामुळे तुमची कुठली सेवा ही वायाला जात नाही. त्यामुळे तुम्ही पूर तुमची सेवा ही पूर्ण करायची आहे चार महिने. आता एकशे वीस दिवस म्हणजे चार महिने तरी आपल्याला लागतात कमीत कमी. आता महिलांसाठी एक नियम आहे चार महिने. आता ज्यांना मासिक धर्म येतो, प्रत्येक महिलेला हा प्रॉब्लेम असतोच. महिन्याचे आपले पाच दिवस हे प्रत्येक महिन्याला जाणार आहेत, तर ते पाच दिवस आपण सेवा करायची नाही. पाच दिवस झाल्याच्या नंतर ती सेवा परत कंटिन्यू करायची. असं तुम्हाला एकशे वीस दिवस करायचं आहे. आता महिलांचे पाच दिवस जातात, त्याच्यामुळे त्यांना एक पंधरा वीस दिवस इकडे तिकडे होऊ शकतं, पण ही सेवा पुरुषांसाठी जर म्हटले तर चार दिवसा सॉरी चार महिन्यामध्ये पूर्ण होते, एकशे वीस दिवस.
आणि आता सुतक आलं किंवा विटाळ आला तर त्यावेळेस काय करायचं? सुतक आलं, आता समजा तुमचे शंभर दिवस झालेत आणि तुम्हाला मध्येच सुतक आलं तर ती सेवा तुम्हाला परत पहिल्यापासून करायची आहे. विटाळ जर आला तर तुम्हाला ती सेवा परत करायची नाही, कंटिन्यू करायची आहे. मासिक धर्म आला तरी पण तुम्हाला ती सेवा कंटिन्यू करायची आहे, परत पहिल्यापासून करायची नाही. असं जर झालं तर मासिक धर्म तर हा आपला प्रत्येक महिन्याला येणारच आहे, त्याच्यामुळे काही तुम्हाला ही सेवा परत परत पहिल्यापासून सुरुवात करायची नाही. मासिक धर्म आला तेवढे पाच दिवस स्किप करायचे आणि परत कंटिन्यू सेवेला करायचं, सेवा कंटिन्यू करायची. अशा पद्धतीने तुम्ही एकशे वीस दिवस पूर्ण करू शकता. आता ही सेवा केल्यावर गणपती बाप्पाचा आशीर्वाद, स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो आणि आपले सगळे प्रश्न मार्गी लागतात आणि ही सेवा कधीच वायाला जात नाही. तुम्ही ते करून बघा आणि ह्याचे जर अनुभव तुम्हाला आले तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हॉट्सअप करायला विसरू नका, कारण तुमचे अनुभव ऐकूनही दुसऱ्यांचे तुमचे अनुभव ऐकून एखाद्याचा तुमच्यासारखा जर प्रॉब्लेम असेल, तुमच्यासारखीच जर अडचण असेल तर तेही तुमचे अनुभव ऐकून त्यांना थोडासा धीर मिळतो. त्याच्यामुळे अनुभव शेअर करायला कधी विसरू नका. आणि ही जर गोष्ट, ही माहिती तुम्हाला आवडली असेल, ही सेवा तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.